कला फाउंडेशनतर्फे त्यांच्या गझलेला विशेष पुरस्कारही आहे आणि अखिल भारतीय साहित्य संमेलन वर्धा तसेच अखिल भारतीय एल्गार मराठी साहित्य संमेलन अंबाजोगाई येथे त्यांनी सादरीकरण केलेलं आहे. त्यांचे दोन शेर सादर करून मी त्यांना आमंत्रित करतो की व्यथांना काळजाच्या लपवले खूप वेळा, व्यथांना काळजाच्या लपवले खूप वेळा, स्वतः रडलो जगाला हसवले खूप वेळा, स्वतः रडलो जगाला हसवले खूप वेळा, अपेक्षांची फळेही कुठे वाट्यास आली, अपेक्षांची फळेही कुठे वाट्यास आली, उगाचच झाड नुसते हलवले खूप वेळा, उगाचच झाड नुसते हलवले खूप वेळा.
नमस्कार. खूपच काही विशेष नाही, पण थोडेसे हटके लिहितो.
आहा, क्या बात है, क्या बात है.
खूपच काही विशेष नाही, पण थोडेसे हटके लिहितो. कधी मांडतो व्यथा स्वतःच्या, कधी दुःखही परके लिहितो.
वा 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 वा,
कधी मांडतो व्यथा स्वतःच्या, कधी दुःखही परके लिहितो. आणि तसंच दुसरा, असे वाटते शेवटचा सण, असे वाटते शेवटचा क्षण असा असावा माझा, असे वाटते शेवटचा क्षण असा असावा माझा, उभी असावी उशासती अन जीव निघावा माझा.
क्या बात है, वा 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 वा,
असे वाटते शेवटचा क्षण असा असावा माझा, उभी असावी उशासती अन जीव निघावा माझा. थोडा वेळ आहे म्हणून अजून थोडंसं एक घेतो.
शाबास.
माणूस वेंधळा मी गझलेत दंग आहे, माणूस वेंधळा मी गझलेत दंग आहे, तू सोड नाद माझा मी तर भनंग आहे.
वा, वा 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 वा,
माणूस वेंधळा मी गझलेत दंग आहे, तू सोड नाद माझा मी तर भनंग आहे. आणि माझ्याकडे कितीशी दौलत नका विचारू, माझ्याकडे कितीशी दौलत नका विचारू, गळके जुनाट छप्पर तुटका पलंग आहे.
वा, नका विचारू, वा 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 वा
माझ्याकडे कितीशी, खरंय बघा, माझ्याकडे कितीशी दौलत नका विचारू, गळके जुनाट छप्पर तुटका पलंग आहे.
वा वा वा,
आणि प्रयत्न खूप केले तरी चालायला जमेना. आता ऐका, प्रयत्न खूप केले तरी चालायला जमेना, पायात दोष नाही रस्त्यात व्यंग आहे.
ओके, वा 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 वा, मुकरर मुकरर भाई मुकरर, वा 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 वा
पायात प्रयत्न खूप केले तरी चालायला जमेना, पायात दोष नाही रस्त्यात व्यंग आहे. आणि आता मुख्य गझल घेतो. सुखाचे आणि दुखाचे उशाशी बोचके आहे, सुखाचे आणि दुखाचे उशाशी बोचके आहे, जवळ सामान हे माझ्या तसेही मोजके आहे.
वा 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 वा.
सुखाचे आणि दुःखाचे उशाशी बोचके आहे, जवळ सामान हे माझ्या तसेही मोजके आहे. कशाला घालता त्याला तुम्ही टाके विनाकारण, कशाला घालता त्याला तुम्ही टाके विनाकारण, पदर नाही पदर नाही, अरे माझे नशीबच फाटके आहे.
आहा. वा वा.
आणि पुढचा शेर, बिचाऱ्याची दखल येथे कुणीही घेतली नाही, बिचाऱ्याची दखल येथे कुणीही घेतली नाही, मनाचे दुःख तर माझ्या कधीचे पोरके आहे, मनाचे दुःख तर माझ्या कधीचे पोरके आहे.
वा. घेतली नाही. वा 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 वा. क्या बात.
कसानी एकटा कुठवर करावा सामना त्यांचा, दादा कसानी एकटा कुठवर करावा सामना त्यांचा, उभे संकट निराशा आणि व्यथांचे टोळके आहे, उभे संकट निराशा आणि व्यथांचे टोळके आहे.
वा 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 वा. टोळके आहे. क्या बात है, क्या बात है.
पुढचा शेर, करत नाही कुणापाशी कशाचीही अपेक्षा मी, करत नाही कुणापाशी कशाचीही अपेक्षा मी, करत नाही कुणापाशी कशाचीही अपेक्षा मी, मिळाले आजवर जे जे नसे ते थोडके आहे, मिळाले आजवर जे जे नसे ते थोडके आहे.
वा. वा.
आणि शेवटचा शेर, मक्ता, बुडाला चांद तर होता नदीमध्ये निराशेच्या,
आहा आहा, चांद चांद, वा वा.
बुडाला चांद तर होता नदीमध्ये निराशेच्या, बुडाला चांद तर होता नदीमध्ये निराशेच्या, अचानक एक आशेचे गवसले ओंडके आहे, अचानक एक आशेचे गवसले.
चांद तर होता. वा. वा. वा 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 वा. क्या बात है.
सुखाचे आणि दुखाचे उशाशी बोचके आहे, जवळ सामान हे माझ्या तसेही मोजके आहे. धन्यवाद.
क्या बात है, क्या बात है.